नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Marathi Paul YouTube channel. आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. जगातील सर्वात श्रीमंत पाच ॲक्टर्स. नंबर पाच, टॉम क्रूज. जगातील सर्वात श्रीमंत अभिनेत्यांच्या यादीत टॉम क्रूज यांचा पाचवा क्रमांक लागतो, जो एक अमेरिकन अभिनेता आणि चित्रपट निर्माता आहे. त्यांना आजपर्यंत अनेक पुरस्कार, तीन गोल्डन ग्लोब पुरस्कार मिळाले आहेत. टॉम क्रूज यांचे वय सध्या साठ वर्ष असून त्यांची एकूण संपत्ती सहाशे वीस मिलियन डॉलर इतकी आहे. नंबर चार, शाहरुख खान. जगातील सर्वात श्रीमंत अभिनेत्यांच्या यादीत शाहरुख खानचा चौथा क्रमांक लागतो, जो किंग खान, बॉलिवूडचा बादशाह आणि राज नाम तो सुना ही होगा अशा अनेक नावांनी शाहरुख खानला ओळखलं जातं. प्रसिद्ध भारतीय अभिनेता, चित्रपट निर्माता आणि टेलिव्हिजन व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. भारत सरकारने शाहरुख खानला पद्मश्री तर फ्रान्स सरकारने लिजन ऑफ the honour या पुरस्काराने शाहरुख खानला सन्मानित केले. शाहरुख खान याचे वय सध्या सत्तावन्न वर्ष असून त्याची एकूण संपत्ती सातशे सर सत्तर मिलियन डॉलर इतकी आहे. नंबर तीन, ड्वेन जॉन्सन. जगातील सर्वात श्रीमंत अभिनेत्यांच्या यादीत ड्वेन जॉन्सन यांचा तिसरा क्रमांक लागतो, ज्याने अभिनयापासून निर्मिती व्यवसाय, फुटबॉल आणि कुस्तीपर्यंत सर्व काही केलेले आहे. एकेकाळी सर्वोत्कृष्ट कुस्तीपटू म्हणून याच्याकडे पाहिले जाते. डब्ल्यू डब्ल्यू ईच्या लोकप्रियतेचे श्रेय ड्वेन जॉन्सन यांना दिले जाते. डब्ल्यू डब्ल्यू ईच्या रिंगमध्ये त्यांना the rock म्हणून देखील ओळखलं जातं. एक्कावन्न वर्षाचे ड्वेन जॉन्सन यांची एकूण संपत्ती आठशे मिलियन डॉलर इतकी आहे. नंबर दोन, टायलर पेरी. जगातील सर्वात श्रीमंत अभिनेत्यांच्या यादीत टायलर पेरी यांचा क्रमांक दुसरा लागतो, जो एक अफ्रो अमेरिकन अभिनेता, चित्रपट निर्माता, दिग्दर्शक आणि पटकथा लेखक आहे. दोन हजार वीसमध्ये जगातील शंभ शंभर प्रभावशाली व्यक्तींच्या यादीत यांचा समावेश होतो. त्याचबरोबर त्यांना अनेक अवॉर्ड्स देखील गव्हर्नमेंटने दिलेले आहेत. टायलर पेरी हे सध्या त्रेपन्न वर्षाचे असून त्यांची एकूण संपत्ती एक अब्ज मिलियन डॉलरपेक्षा देखील जास्त आहे. नंबर एक, जेरी सेनफेल्ड. जगातील सर्वात श्रीमंत अभिनेत्यांच्या यादीत जेरी सेनफेल्ड यांचा पहिला क्रमांक लागतो, जो एक अमेरिकन स्टँडअप कॉमेडियन, अभिनेता, लेखक आणि निर्माता आहे. जेरी सेनफेल्डच्या प्रसिद्ध टेलिव्हिजन शोने त्यांना जवळजवळ सर्व उत्पन्न दिले. त्यांना आजपर्यंत सेनफेल्ड आणि कॉमेडियन्सवरील कामांसाठी वीस टाईम प्राईम एमी पुरस्कार मिळाले आहेत. जेरी सेनफेल्ड हे सध्या एकोणसत्तर वर्षांचे असून त्यांची एकूण संपत्तीही एक अब्ज मिलियन डॉलरपेक्षा देखील जास्त आहे. यातील तुमचा आवडता अभिनेता कोणता, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या Marathi Paul या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.